महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक संघाच्या वतीने चौसष्टाव्या राज्यस्तरीय अधिवेशन दोन हजार पंचवीस चे सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यात यशवंतराव चव्हाण कॉलेज ऑफ सायन्स या ठिकाणी संपन्न झाले या प्रसंगी नंदुरबार जिल्ह्यातून उर्दू माध्यमिक विद्यालयाचे खापर येथील मुख्याध्यापक बलोज मोहम्मद फारुख सलीम यांना गौरवण्यात आले उर्दू माध्यमिक विद्यालय खापर तालुका अक्कलकोळ येथील मुख्याध्यापक बोलच मोहम्मद फारुख सलीम यांची गुणवंत मुख्याध्यापक म्हणून निवड करण्यात आली तसेच यांना राज्यस्तरीय गुणवंत मुख्याध्यापक पुरस्कार दोन हजार पंचवीसचा चा सन्मानित करण्यात आला यावेळी यांना सन्मानपत्र व अवॉर्ड देऊन सन्मानित करण्यात आले या प्रसंगी शैक्षणिक क्षेत्रात केलेल्या विशेष उल्लेखनीय कार्याबद्दल एक कुशल नेतृत्व सर्वांच्या मनात कायम हसतमुख राहणारे तसेच सर्वांना सहर्ष सामावून घेणारे आणि त्यांची ओळख असल्यामुळे त्यांच्या कार्याचा ठसा उत्तम कारणामुळे सातारा जिल्ह्यातील कराड या ठिकाणी आमदार ज्ञानेश्वर संघटनेचे राज्यस्तरीय अध्यक्ष तानाजी माने सचिव नंदकुमार सागर कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून लाभलेले नंदुरबार जिल्हा मुख्याध्यापक संघाचे जिल्हा अध्यक्ष मुकेश पाटील यांच्या हस्ते सन्मानचिन्ह प्रमाणपत्र व पुष्पगुच्छ देऊन गौरवण्यात आले होते या प्रसंगी अक्कलकुवा तालुका मुख्याध्यापक संघ व शिक्षण विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने अक्कलकुवा येथील गट साधन केंद्र या ठिकाणी सन्मानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता याच्या उच्च साधून गट शिक्षण अधिकारी प्रशांत नरवाडे शिक्षण विस्तार अधिकारी कैलास लोहार आरि पिंजारी सावित्रीबाई विद्यालयाचे प्राचार्य श्रीमती डॉक्टर संध्या पटेल जामिया माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक रफिक जहांगीरदार अँग्लो उर्दू हायस्कूल अक्कलकोवाचे मुख्याध्यापक करीम अन्सारी मुख्याध्यापक विजय कापडे माध्यमिक विद्यालय कोयलेवीर येथील मुख्याध्यापक वाहिद मकराणी जिल्हा परिषद उर्दू शाळा राजनौ येथील शेख मुज मुकुप सिंग वडवी आदी या ठिकाणी उपस्थित होते यांनी आपल्या मनोगणातून यावेळी शुभेच्छा देखील दिल्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सय्यद वाहिद यांनी केले तर आभार इक्बाल शेख यांनी मांडले कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता मोहम्मद युनुस मकराणी सय्यद जाफर मोहम्मद प्रयत्न के लिए उर्दू विभाग प्रमुख श्रीमती ललिता भूरबार जिख्याध्यापक जिल्हा मुख्याध्यापक सुधाकर मराठे मुख्याध्यापक राजेंद्र चौधरी मुख्याध्यापक मुकेश पाटिल उर्दू माध्यमिक हायस्कूल खापर येथील मनिया मसीउल्लाह शेख इकबाल इस्माइल श्रीमती साजिद अंसारी शेख तंजीम सलीम बलोच अब्दुल हक गुलाम कादर शेख रफीक गनी शेख इम्रान मुश्ताक तसेच उपशिक्षक रफीक बलोच अक्कलकोतील हाजी शरीफ बलोच यांनी देखील या ठिकाणी शुभेच्छा दिल्या उपस्थित मान्यवरांचे व उप नंदुरबार जिल्हा मुख्याध्यापक संघ व नंदुरबार जिल्हा उपशिक्षक संघ यांचे तसेच नंदुरबार जिल्हा मुख्याध्यापक संघ व नंदुरबार जिल्हा शिक्षक संघ आणि नंदुरबार जिल्ह्यातील कार्यालयीन अधिकारी व कर्मचारी यांचे मुख्याध्यापक बलोच मोहम्मद फारुख सलीम यांनी सगळ्यांचे आभार मानले चंद्रकांत चव्हाण अक्कलकुवा आज या ठिकाणी आपण सर्व अक्कलकुवा तालुक्यातील आपल्या खापर येथील उर्दू माध्यमाच्या माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक माननीय बलोच सर यांचा सत्कार करण्यासाठी जमलेलो आहोत आणि आज खऱ्या अर्थाने आनंद होतो की अक्कलकुवा तालुक्यामध्ये उर्दू माध्यमाच्या एका मुख्याध्यापकांना राज्यस्तरावरचा पुरस्कार या ठिकाणी भेटलेला आहे खऱ्या अर्थाने मुख्याध्यापक संघाने जो पुरस्कार दिलेला आहे त्याचा सर्व अक्कलकुवातील आपले जे शिक्षक स्टाफ आहेत आपले जे अधिकारी आहेत जे प्रशासनातील कर्मचारी आहेत त्या सर्वांना आज आनंद आहे की उर्दू माध्यमाच्या एका शिक्षकाचा मुख्याध्यापकांचा एवढ्या राज्यस्तरावरती जाऊन एक पुरस्कार प्राप्त करून अभिनंदन या ठिकाणी झालेलं आहे या माध्यमातून एवढंच सांगण्याची एक आ, मी इच्छा व्यक्त करतो की उर्दू माध्यमाच्या आपल्या ज्या शाळा आहेत प्राथमिक शाळा असतील किंवा माध्यमिक शाळा असतील त्या शाळेतील विद्यार्थी असतील किंवा आपले शिक्षक असतील यांना नक्कीच हा पुरस्कार पाहून हे जे यश आहे हे पाहून त्यांना देखील प्रेरणा भेटेल या माध्यमातून आणि या उर्दू माध्यमाच्या शाळांचा अधिकाधिक गुणवत्तापूर्ण विकास होण्यासाठी मदत होईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो धन्यवाद सरांना खूप खूप शुभेच्छा मुख्याध्यापक संघ महामंडळ यांच्यातर्फे आदरणीय फारुख सर यांना राज्यस्तरीय गुणवंत मुख्याध्यापक हा पुरस्कार मिळाला त्या त्यामु त्यासाठी मी सर्व शिक्षक बंधू अधिकारी वर्ग आणि माझ्यातर्फे मी सरांना शुभेच्छा देते त्यांनी असं त्यांचं चांगलं काम करत राहो आणि त्या अजून अशाच प्रकारचे पुरस्कार त्यांना मिळो अशी मी शुभेच्छा व्यक्त करते आणि दोन शब्द सांगते धन्यवाद उर्दू केंद्रातील मुख्याध्यापक मोहम्मद फारूक बलोच यांना राज्यस्तरावरचा जो गुणवंत मुख्याध्यापक पुरस्कार मिळालेले आहेत त्यांच्या स्वागतासाठी त्यांच्या सत्कारासाठी या ठिकाणी जमलेलो आहे त्यांचे काम खरोखरच वखान्याजोगे त्यांची विनानुदारी शाळा असताना त्यांनी अनेक उपक्रम त्यांच्या शाळेमध्ये सुरू केलेले आहेत आणि त्या ठिकाणची शाळेची गुणवत्ता हीसुद्धा अत्यंत चांगली आहे आणि सर्व सहकारी जे आहेत विशेष म्हणजे जे सहकारी आहेत त्यांचे सहकार्य त्यांना खूप चांगल्या पद्धतीने मिळतंय आणि ते चांगल्या पद्धतीने काम करतायत यापुढेही असंच काम करो आणि यांना असंच पुरस्कारासाठी पुढेही निवड अशी मी शुभेच्छा देतो आणि ती हमारे फारुख सर जिंका हमको अभिमान आहे किंक उनकी आधी सर्विस म्हणून नॉन ग्रँड गुजार दी और नॉन ग्रांड में काम करना और ट्राइबल में काम करना बहुत ही मुश्किलों का सामना करना पडता है। हमारे नंदुरबार के जो हेडमास्टर है वो तो काम कर लेते हैं उनको दिक्कत नहीं लेकिन हम ग्राउंड लेवल पे अगर काम करते हैं ट्राइवल में तो बहुत सारी दिक्कतें उनका सामना करना पड़ता है और उसको फेस करके उन्होंने स्कूल को बहुत अच्छे से चलाया मैं खुद उनकी स्कूल पर विजिट दिया तो वहाँ का जो माहौल देखा तो मुझे बहुत खुशी हम तो बड़ी बिल्डिंग में बैठते हैं लेकिन छोटी बिल्डिंग में बैठने के बाद भी उन्होंने मेरिट को कायम रखा और बच्चों का मेरिट देख के बच्चों से मैंने सवाल जवाब भी किया तो बहुत खुशी हुई और मुझे उम्मीद है कि उनको उनका हक़ मिला और मिलना भी चाहिए ये पुरस्कार हमारे लिए कोई बड़ी बात नहीं रहती है लेकिन हमको काम करने के लिए उत्साह मिलता है कि किसी ने हमारा सम्मान किया हमारे काम का गौरव किया और मैं उम्मीद करता हूँ कि ये एवार्ड से तो फारूक सर को और एनर्जी मिलेगी और वो आगे भी अच्छा काम करेंगे और सभी के तरफ से मैं उनको शुभेच्छा देता हूं और अपनी बात को यहीं पर खत्म करता हूँ जय हिंद जय महाराष्ट्र सर आणि सत्कार मूर्ती फारूक बोलो सर तर राज्यस्तरावर घेतली जाणारी दखल ही काही साधी आणि सोपी नसते निश्चितच सरांच्या कार्याची जी दखल घेतली गेलेली आहे आणि त्याच्यामुळे त्यांना जी ऊर्जा मिळणार आहे त्यांना मिळालेल्या ऊर्जेतून आमच्यासारख्यांनासुद्धा कुठंतरी वाटतं आहे की नाही आपण पण त्याच्यातून काहीतरी बोध घ्यावा आणि सरांसारखं कार्य करून दाखवावं तर निश्चितच सरांना येणाऱ्या भाविक काळाच्या आगामी काळाच्या शुभेच्छा धन्यवाद हमारे जो अक्कलको तालुका में जे भाई सरने बताया की भाई उर्दू जो हायस्कूल आहे और विना अनुदानित संस्था में जो शिक्षक जो काम करता है उसे बहुत से तकलीफ व परेशानियों का सामना करना पड़ता है और इसी तकलीफ़ परेशानियों का सामना करते करते इस मकाम पर पहुंचना या कोई हंसी खेलने बहुत मुश्किल का काम रहता है क्योंकि जो पहली जो परिस्थिति है आर्थिक परिस्थिति नाजुक होने के कारण स्कूल को चलाना विद्यार्थियों को कवर करना बच्चों को कवर करना जो सहायक जो शिक्षक है उनको लेकर चलना यानी बहुत बड़ी बात है तो मैं सिर्फ इतना कहूँगा कि आज जो सर ने जो पुरस्कार हासिल किया है ये हमारे सब अक्कल को के लिए तालुके के लिए नंदाबाद ज़िले के लिए बहुत यानी

सर को जो है धूप धूप अभिनंदन करता हूँ और दुआ करता हूँ कि अल्लाह जो है और ज़्यादा तरक्की अदा कर हमारे कापड़े सर रफीक सर मुजमिल सर मेरे दोस्त मेरे मित्र यूसर सर कोई लिविर के मुख्यापा वाहिद सर मैं ऐसा पाठी इकबाल सर देखो दोस्तों आज मुझे जो नवाजा गया किसके नाम से नवाजा गया हमें सर लगता किसके लिए बड़ा परिश्रम करना पड़ा बहुत लंबा वक्त वक्त गया बहुत लंबा संघर्ष करते गए हमने एक बड़ा काल निकाला है हमारी जो शुरुआत हुई थी सर दो हज़ार चार की शुरुआत हुई थी कायम होना होने वाले दस वो पर हमें ऐसा बताया गया था कि आप आपको तो साल में दो साल अगर आपका अनुदान आ जाएगा अनुदान की परवाह करें बगर हमने सिर्फ काम करने को हमने हमारा मकसद किया दो हज़ार चार जब स्कूल की शुरुआत हुई थी दो हज़ार ग्यारह तक हम स्कूल काम करते रहे फिर जी में मालूम पड़ता कि हमारी स्कूल जो सुखदेव का जो जूना चेयरमैन था तो उसके पास से लेकर उन्होंने राजू राधा को दे दिया हमारी टीम का जो गुस्सा था कि चलो फिर राजू राधा का नाम बड़ा था कि हमारा भी काम हो जाएगा हम उनको अनुदान आ जाएगा फिर दो हज़ार बारह के अंदर स्कूल मूल्यांकन कर रही थी मूल्यांकन खाली के बाद के अंदर फिर एक लंबा एक परिश्रम का एक संघर्ष का फिर और गया कभी स्कूल पात्र होती सर तो कभी अपात्र होती है फिर नासिक जाने का मुंबई जाने का इस एक जो सिलसिला चलता रहा 2016 और 2017 हज़ार सत्रह के अगर अनुदान आया तो अभी बीस टक्के से आया बीस टक्के से हमारी शुरुआत हुई कि 2019 में 40 टक्के हुआ दो में सात टक्के हुआ और माननीय नरवाड़ा साहब अभी बीच में एक महीना दो महीना भी हमको अस्सी टक्के से पात्र वगैरह मिला एक लंबा संघर्ष का पीरियड फिर मेरा कहने का मतलब ये है कि हमने जो काम किया हमको ये आशा या अपेक्षा नहीं किसी तो एक ही मकसद था हमारे काम में जमको तो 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 दौड़ाना है एक समाज के अंदर एक सा एक मार्ग बताने का अगर आप काम करेंगे तो आपकी ज़िंदगी में भलसे में कामयाबी मिलने वाली मैं शुक्रगुजार हूँ कि मेरा जो स्टाफ है मुझे बहुत ही अच्छा मिला बहुत ही भूदपूर्व और अच्छे काम करने वाले जैसे जैसे मेरा भाई नू सर है वही सर है इकबाल सर है तंजीम सर है जाफर सर है ऐसा ऐसा जो स्टाफ बड़ी मुश्किल से और बड़ी किस्मत वालों को मिलता है इन्होंने कभी वजह मैं कभी नाराज हुआ कभी अच्छा बोला कभी बोला बोला कभी, कभी दोने दोने इन्होंने कभी परवाह नहीं की मेरे बोलने को लेके इन्होंने मेरे काम किया और मुझे हमेशा सहकार्य किया इन्हीं की सहकार्य की वजह से मैं आज यहाँ तक इस मुझे जो अवार्ड के हकदार को मुझे मिला है मैं इनको भी इनका इनको मैं मुबारकबाद देता हूँ इनको भी तो काबिल समय तभी ये लोग अगर मेरे साथ नहीं रहते तो मुझे ये अवार्ड शायद ही मुझे मिलता और आप लोगों ने यहाँ पर बुलाकर जो मुझे इज्जत से नवाजा गया मैं आप लोगों का बहुत बहुत ही आभारी नरवड़े साहब आरिफ सर रफीक सर तमाम लोगों का मैं शुक्र अदा करता हूँ जितने भी यहाँ अपना वक्त निकाला और यहाँ इतना के मैं अपने दोस्तों को ये पर्व करता हूँ जय हिंद जय